उभे राहून पाणी पिल्याने होतात हे 11 गंभीर आजार. मित्रांनो, अनेक लोकांना उभ्याने घाईगडबडीत पाणी प्यायची सवय असते, परंतु ही सवय शरीरासाठी खूप घातक ठरू शकते आणि अनेक आजारांना निमंत्रण देणारी सुद्धा आहे. पाणी पिण्याची चुकीची सवय आपल्या शरीरात अनेक आजार निर्माण करू शकते. जेव्हा खूप तहान लागली असते तेव्हा आपण घाई गडबडीत उभे राहूनच पाणी पितो, परंतु आयुर्वेदानुसार उभे राहून कधीही पाणी पिऊ नये. वयोवृद्ध माणसेसुद्धा उभे राहून पाणी पिऊ नये असाच सल्ला देत असतात. चला तर मग जाणून घेऊया उभे राहून पाणी पिल्याने आपल्या शरीरावर काय गंभीर परिणाम होतो. त्यातील पहिला आहे, उभे राहून पाणी पिल्याने आपल्या पचनसंस्थेवर मोठा दाब पडतो. पोटामध्ये गॅस तयार होतो आणि शरीरात पाण्याचे असंतुलन निर्माण होते. उभे राहून पाणी पिल्याने पाणी थेट पोटाच्या खालच्या भागात जाऊन पोहोचते आणि पचनसंस्थेला हानी पोहोचवते. यामुळे पचनाचे आजार सुरू होतात. नंबर 2, नेहमी उभे राहून पाणी पिल्याने किडनीवर विपरीत परिणाम होतो. किडनीशी संबंधित समस्या निर्माण होतात. उभे राहून पाणी पिल्याने आपल्या मूत्रपिंडावर विपरीत परिणाम होतो. परिणामी मूत्रपिंड निकामी होण्याची शक्यता असते. नंबर 3, उभे राहून पाणी पिल्याने शरीरात युरिक ॲसिडचे प्रमाण जास्त वाढते, जे पुढे जाऊन सांधेदुखीचे कारण बनू शकते. नंबर 4, मज्जासंस्था आपल्या संपूर्ण शरीरावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य करते, परंतु उभे राहून पाणी पिल्याने मज्जासंस्थेवर विपरीत परिणाम होतो. चुकीच्या पद्धतीने पाणी पिल्याने मज्जासंस्थेचे कार्य बिघडते आणि आपले शरीर अनेक आजारांचे माहेरघर बनते. नंबर 5, उभे राहून पाणी आणि घाईने पाणी प्यायल्याने सांधेदुखीचा त्रास सुरू होतो. सांध्यातील द्रव्य पदार्थाचे संतुलन बिघडते. परिणामी हात, पाय आणि पोटांमध्ये गोळे येऊ लागतात, सांधे दुखू लागतात आणि मग आयुष्यभर ही सांधेदुखी आपली पाठ सोडत नाही. नंबर 6, उभे राहून पाणी पिल्याने शरीरात गेलेले पाणी थेट वाहून जाते. किडनी आणि मूत्राशयातील घाण तशीच साठून राहते. यामुळे किडनीतील आणि मूत्रमार्गात इन्फेक्शन होऊन किडनीला कायमस्वरूपी इजा पोहोचण्याची शक्यता असते. नंबर 7, उभे राहून पाणी पिल्यास शरीरामध्ये ऑक्सिजनची पातळी कमी होते, ज्यामुळे फुफ्फुसे आणि हृदयाचे आरोग्य धोक्यात येते. फुफ्फुस आणि हृदयाशी संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तुम्हाला असतील तर खाली बसून घोट घोट पाणी पित जा. नंबर 8, उभे राहून पाणी पिल्याने सांध्यांवर अतिरिक्त दाब पडतो. परिणामी सांधेदुखी सुरू होते. ही सवय हळूहळू गुडघेदुखी, कंबरदुखी आणि सांधेदुखीला निमंत्रण देते. म्हणूनच खाली बसून हळूहळू पाणी पिणे फायदेशीर मानले जाते. नंबर 9, उभे राहून पाणी पिल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास वाढतो, तसेच पोटदुखीची समस्यासुद्धा निर्माण होते. उभे राहून पाणी पिल्याने लवकर तहानसुद्धा भागत नाही, पुन्हा पुन्हा तहान लागते, थोड्या थोड्या वेळाने पाणी प्यावंसं वाटते. त्यामुळे प्रमाणापेक्षा जास्त पाणी शरीरात जमा होऊन फायदे होण्याऐवजी तोटे होऊ लागतात. नंबर 11, उभे राहून घाई गडबडीत पाणी पिल्याने पाणी शरीरातील आम्लामध्ये व्यवस्थित मिसळत नाही.
परिणामी शरीरामध्ये ॲसिडिटी वाढते. मित्रांनो, तुम्हाला जर आयुष्यभर निरोगी जीवन जगायचे असेल तर खाली बसून घोटघोट करत पाणी पित जा. कितीही घाई गडबड असली तरीही देखील उभे राहून घाई गडबडीने पाणी पिऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.